मित्रांनो, आज आपण समजून घेऊया त्या रात्रीची गोष्ट जेव्हा भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं. त्या रात्री भगवान बुद्धांनी असं काय पाहिलं होतं जे आजपर्यंत कोणीच पाहिलं नाही, ते कोणालाच समजलं नाही. ते भगवान बुद्धांनी पाहिलं, समजून घेतलं, त्यावरून त्यांना Buddha म्हटले गेले. त्या रात्रीचे तीन अतिखोल अनुभव जे भगवान बुद्धांना समजले. भगवान बुद्धांना नेमकं त्या रात्री काय समजले ते तीन टप्प्यात तीन अनुभव त्यांनी त्यांनी स्वतः सांगितले. त्यातला त्यांचा पहिला अनुभव आज आपण समजून घेऊया. कदाचित पहिल्या अनुभवावरूनच त्यांनी आपल्याला प्रतित्यसमुत्पाद दिलं असावं, कारण Buddha म्हणतात की ज्याला प्रतित्यसमुत्पाद समजला त्याला धम्म समजला. आपण त्यांचा पहिला खोल अनुभव आणि थोडं प्रतित्यसमुत्पाद समजून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान गौतम बुद्धांचे तीव्र अनुभव त्यांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्याच भावनेतून. Buddha म्हणतात, जेव्हा मी उरुवेला नदीच्या किनारी पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसलो, जेव्हा माझं चित्त मन पूर्णपणे शांत, शुद्ध आणि सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्त झाले, तेव्हा मला समजले, मला आढळले की अनेक जन्माचा अनुभव, आठवणीचा थर मनाच्या चेतनाच्या आठवणीमध्ये अनुभवाचे थर चढत जातात. तेव्हा जन्मजन्मीच्या अनुभवाचे थर उघडू लागले. पहिल्यांदा एक, नंतर दुसरी, मग तिसरी आणि हळूहळू जुना सर्व काही गाडले जाते, जसं की जुन्या तलावात पडलेल्या वस्तूप्रमाणे. त्यानंतर मी माझ्या मनाला माझ्याकडे वळवले. मी माझ्या चित्ताला असा आदेश दिला की माझ्या पूर्वजन्माची ओळख मी करून घेईल. मी माझ्या मागच्या भूतकाळाच्या जन्माबद्दल समजू शक जाणून घेऊ शकू. तेव्हा मला माझ्या अनेक भूतकाळातील जन्माच्या आठवणी समजल्या, जाणू शकल्या. पहिला जन्म, दुसरा जन्म, तिसरा जन्म, याप्रमाणे शंभर जन्म, हजार जन्म, अनेक युगापर्यंत. त्या युगात, त्या वर्षात माझे तिथे हे नाव होते. त्या फुलात मी जन्म घेतला होता. त्या घरात माझा जन्म झाला. तिथे माझा असा रंग होता, असा देह होता, असं रूप होतं. अशा प्रकारे मी तिथे जेवत होतो. कुठल्या कुळात मी होतो, कसे सुख दुःख सहन केले, तिथे कशा प्रकारे माझा मृत्यू झाला, तिथून परत दुसरा जन्म घेतला, असं सर्व काही भगवान बुद्धांनी प्रत्यक्षात पाहिलं होतं. हे सर्व काही बुद्धांची कल्पना, भ्रम नव्हता. हे असं होतं जे स्पष्टपणे चित्त मनामध्ये दिसत होतं. ते पाहत होते की प्रत्येक जन्म, प्रत्येक मृत्यू, प्रत्येक जन्मात होणारी मनाची स्थिती, मनाचा भाव, सर्व काही स्पष्ट दिसत होतं. भगवान बुद्धांनी पाहिलं की जन्म घेणं, मरणं आणि पुन्हा जन्म घेणं हे काही एकदाच नव्हतं, तर हे एक चाक चक्र आहे.
जो आहे संसार. संसार शब्दाचा अर्थच आहे सतत फिरत राहणं. भगवान बुद्धांनी स्पष्ट पाहिलं की चाक फक्त ह्या एकच कारणामुळे चालतं. हे चक्र फक्त एकाच गोष्टीमुळे आहे, ते म्हणजे चित्त, मन. त्याला ओळखत नाही, ते बघत नाही. ते प्रत्येक वेळी नवीन गोष्टी पाहत असतं, नवीन ओढ, नवीन आकर्षणात पडतं आणि जुने विसरून जातं. हा तो अनुभव होता, हा तो क्षण होता जेव्हा चित्त, मन जे अनंत काळापासून भटकत होतं, फिरत होतं, त्याला पहिल्यांदा भगवान बुद्धांनी मागे वळून पाहण्यास प्रोत्साहित केले. आणि जेव्हा Buddha बघायला लागले तेव्हा चित्त, मनाने पाहिलं की मी पुन्हा पुन्हा जन्म घेत आहे, पुन्हा पुन्हा मरत आहे, सुखाच्या मागे पळत आहे, दुःखापासून पळत आहे, पण कुठेच कायमस्वरूपी शांती नव्हती, कुठेही सुटका मिळालेली नव्हती. नंतर भगवान बुद्धांनी स्वतःला पाहिलं. ते म्हणाले, मग मी स्वतःला एक शरीर म्हणून नाही किंवा एक नाव म्हणून नाही, तर उलट मला त्यामागील कारण सापडले की मन इच्छांनी, तृष्णेनी व्यापलेले आहे, त्यामुळे ते पुन्हा पुन्हा शरीर धारण करत आहे, स्वीकारत आहे. भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्तीच्या राती हा पहिला अतिखोल अनुभव, ज्ञान मिळालं. हे समजल्यावर आपल्याला गौतम बुद्धांनी सांगितलेलं प्रतित्यसमुत्पादाचं चक्र आठवलं असेल, ज्यात त्यांनी बारा भागाचं आरेचं उदाहरण दिलं आहे. प्रतित्यसमुत्पाद त्याचा सिद्धांत आहे की काहीतरी कारण आहे आणि त्यापासून एक परिणाम आला आहे. तर मग एक कारण, त्याचा परिणाम, कारण परिणाम, कारण परिणाम, जे एक कारणावरून दुसरा परिणाम येतो आणि ते परिणाम तिसऱ्या परिणामाला कारण होतं. तर मग ही जी काही साखळी आहे, तो जो सिद्धांत आहे त्याला पटित्यसमुत्पादाचा सिद्धांत म्हणतात. त्यात पहिला आहे अविद्या, दुसरा आहे संस्कार, तिसरा आहे विज्ञान, चौथा आहे नामरूप, पाचवा आहे षडायतन, सहावा आहे स्पर्श, सातवा आहे वेदना, आठवा आहे तृष्णा, नववा आहे उपादान, दहावा आहे भव, अकरावा आहे जाती, बारावा आहे दुःख. हे सर्व एका चाकासारखे फिरत राहते आणि ह्या प्रकारे आपण पण भवचक्रामध्ये फिरत राहतो. शेवटला दुःख येतं, नंतर परत अविद्यापासून जीवन चालत राहतं, जीवन जगत चालतो, नंतर संस्कार तयार करतो आणि मग जीवन तयार झाल्यावर परत नवीन विज्ञान चालू होतं आणि मग नंतर भवचक्र चालत राहतं. भव पुढच्या जन्माचे संस्कार तयार करते. परंतु जर आपल्या हे भवचक्र लक्षात आलं तर ह्या चक्रामधले जे सातव्या नंबरचं वेदना आहे, ह्या ज्या संवेदना आहे ह्या जेव्हा आपल्या शरीरात सुरू होतात, जेव्हा आपण त्यांना प्रतिक्रिया देऊन ज्या तृष्णा इच्छा जाग्या करतो, त्यामुळे आपण परत परत त्या भवसंस्कारमध्ये जन्म मृत्यूच्या दुःखाच्या चाकामध्ये फिरत राहतो आणि ह्या इच्छा अपेक्षामुळे आपण भव संस्कार जागे करत राहतो आणि मग पुन्हा पुन्हा त्याच जन्ममृत्यूच्या भवसागरात जात राहतो आणि हे खूप काळापासून चालत आहे. तर मग याला थांबवण्यासाठी जेव्हा ह्या वेदना होतात, संवेदना येतात, तेव्हा त्याच्याविषयी आपल्याला तृष्णा, प्रबळ इच्छा निर्माण करायच्या नाही, आपल्याला त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायच्या नाही. या पद्धतीला भगवान गौतम बुद्धांनी शोधून काढलं, त्यालाच आज आपण विपश्यना बोलतो. तर मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपण जीवन मरणाच्या दुःखातून मुक्त होऊन निर्वाण मिळवू शकतो. जेव्हा तुम्हाला कळालं की मनाला वेदनेबद्दल प्रतिक्रिया द्यायला सांगायची नाही, जसे तुम्ही संवेदनावर काम करायला लागाल तसेच अविद्या जाईल आणि जेव्हा अविद्येला तुम्ही मुळापासून नष्ट कराल मग तिच्यापासून संस्कार निर्माण नाही होणार आणि जेव्हा संस्कार नाही येणार तेव्हा नवीन विज्ञान जागे होणार नाही. विज्ञान जागे झाले नाही तर मग नामरूप नाही येणार. नामरूप नाही आलं तर मग षडायतन नाही येणार, सहा इंद्रिय नाही येणार. इंद्रिय नाही येणार तर मग स्पर्श नाही येणार आणि स्पर्श नाही आला तर इंद्रिय आणि स्पर्श यांचा आधार नाही राहणार, ते एकमेकांवर अवलंबून नाही राहणार आणि ते मिळून नाही आले तर मग संवेदना भावना जाग्या नाही होणार. संवेदना भावना जाग्या झाल्या नाही तर मग इच्छा तृष्णा उत्पन्न नाही होणार. तृष्णा नाही आली तर मग वस्तू भेटण्याची आसक्ती उपादान नाही येणार. उपादान निर्माण नाही झालं तर भव संस्कार नाही येणार आणि जर भव संस्काराचं निर्माण नाही झालं तर मग जेव्हा हे जीवन संपेल तेव्हा मग जन्म मृत्यूची चक्कर देणारा जातीचा जन्म नाही होणार आणि मग जेव्हा जन्मच नाही येणार तर मग हे दुःख देणारा भव चाकच चक्रच नाही राहणार. मग एक अशी अवस्था मिळेल जी की जन्म मृत्यूच्या दुःखाच्या सागराच्या पलीकडे आहे, ती आहे अमृत स्थिती, विजेता काळ, Buddha स्थिती. तर मग हा काळ, ही अवस्था मिळवण्यासाठी ही दोन्ही अर्धवर्तुळे जी आहे त्यात बारा कड्या बारा भाग हा जो आहे तो भवचक्राचा आणि बारा कड्या बारा भाग जो आहे तो धम्मचक्राचा आणि ह्या सर्व आणि ह्या अशा मिळून चोवीस कड्यांचा भागांचं एक चक्र चाक होतं, एक वर्तुळाकार साखळी होते, त्याला धम्मचक्र असे म्हणतात. आणि ह्याच कारण परिणाम कारण परिणामाच्या साखळीच्या शृंखलेच्या सिद्धांताला प्रतित्यसमुत्पाद म्हणतात. सरळ सोप्या भाषेत आज आपण पाहिलं की भगवान गौतम बुद्धांनी ज्ञान प्राप्तीच्या रात्री त्यांना त्यांच्या मागील जन्मांची जीवनाची आठवण झाली ती आणि त्यांना कसे जीवन आणि मृत्यूचे चक्र स्पष्ट झाले ते व प्रतित्यसमुत्पादाबद्दल. पुढच्या भागात आपण त्यांच्या ज्ञान प्राप्तीच्या दुसऱ्या अनुभवाबद्दल त्यांनी काय सांगितले ते पाहू. नमो बुद्धाय.